पण मात्र या फॅशन शो मध्ये त्यांच्या मुलीने भाग घेतल्याने धनंजय मुंडेंनी हजेरी लावली होती. त्याचे फोटो आता समोर आले आहेत. उपचारासाठी मुंबईला जाणार असल्याचं कारण सांगितलेले धनंजय मुंडे मंगळवारी रात्री एका फॅशन शोच्या कार्यक्रमात दिसले. धनंजय मुंडे आणि राजश्री मुंडे यांची मुलगी वैष्णवी मुंडे हिने एका फॅशन शो मध्ये सहभाग घेतला होता. त्या कार्यक्रमाला रात्री उशिरापर्यंत Dhananjay Munde Gateway of India इथे उपस्थित होते. एकीकडे आजारपणाचं कारण सांगितलं आणि पालकमंत्र्यांच्या आणि स्वतःच्या पक्षप्रमुखांच्या दौऱ्याकडे पाठ फिरवली. उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख अजित पवार हे दोन एप्रिलला बीड दौऱ्यावर होते. मात्र अजित पवारांच्या दौऱ्याच्या वेळेला जिल्ह्यातल्या पक्षाचे वरिष्ठ नेते आणि माजी मंत्री धनंजय मुंडे हे उपस्थित नव्हते. धनंजय मुंडे यांनी स्वतःच याबाबतची माहिती दिली होती. मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यापासूनच धनंजय मुंडे हे राजकीय दृष्ट्या फारसे आपल्याला सक्रिय दिसलेले नाहीयेत. अजित पवारांच्या दौऱ्यामध्ये सहभागी होऊन ते परत सक्रिय होतील असं वाटत होतं, पण मुंडे अजित पवारांच्या स्वागताला हजर असतील असं पक्षाचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी सुद्धा म्हटलं होतं. मात्र मुंडे या दौऱ्याच्या वेळी उपस्थित नव्हते असं त्यांनी स्वतःच एक ट्विटरवर पोस्ट करून सांगितलं होतं. बीडच्या केज तालुक्यातल्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय असल्याचं जवळपास स्पष्टच झालेलं आहे. तसंच धनंजय मुंडे यांच्यावर इतर सुद्धा काही आरोप केले जात होते. याच दरम्यान विरोधक आणि राज्यातील जनतेकडून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी सुद्धा तीव्र झाली होती. त्यानंतर प्रकृतीचं कारण सांगत धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. धनंजय मुंडे यांनी एक्स या प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट केली. या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलं होतं की उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या आजच्या बीडमधील नियोजित दौऱ्यामध्ये मी पूर्ण वेळ उपस्थित राहणार होतो, पण माझी प्रकृती अजून सुद्धा नीट नाही आणि काल मला उपचारासाठी मुंबई येथे यावं लागलं आहे. त्यामुळेच बीडमधील आजच्या कार्यक्रमांना मी उपस्थित राहू शकणार नाही. याबाबत मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वरिष्ठ नेतृत्वाला पूर्व सूचना दिलेल्या आहेत. या संदर्भामध्ये कोणताही संभ्रम निर्माण होऊ नये ही विनंती आहे. दोन दिवसांपूर्वी गुढीपाडव्यानिमित्त परळीतील अनेक दुकानं आणि एका रुग्णालयाच्या उद्घाटनासाठी धनंजय मुंडे हे हजर राहिले होते. त्यामुळे ते अजित पवारांच्या दौऱ्याच्या वेळी सुद्धा उपस्थित असतील, अजित पवारांबरोबर बीडमधील त्यांच्या नियोजित कार्यक्रमामध्ये दिसतील असं सूरज चव्हाण यांनी म्हटलेलं होतं. मात्र धनंजय मुंडे हे अजित पवारांसोबत नव्हतेच. आता धनंजय मुंडेंनी असं ट्विट करून जाहीर केल्यावर अनेक जणांनी यावर संशय सुद्धा व्यक्त केला. तेच बातम्या यायला लागल्या की धनंजय मुंडे एका फॅशन शो मध्ये त्या दिवशी उपस्थित होते. हे ऐकून मात्र सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या असणार आणि याबाबतचे अनेक व्हिडिओ सुद्धा नंतर समोर आले. आधी संतोष देशमुख प्रकरणामुळे धनंजय मुंडे हे पेचात सापडले आहेत. त्यात त्यांना राजीनामा द्यावा लागला. मग हा फॅशन शोचा प्रकार समोर आल्यामुळे सगळेच अचंबित झाले. पण मात्र या फॅशन शो मध्ये त्यांच्या मुलीने भाग घेतल्याने धनंजय मुंडेंनी हजेरी लावली होती. त्याचे फोटो आता समोर आले आहेत. उपचारासाठी मुंबईला जाणार असल्याचं कारण सांगितलेले धनंजय मुंडे मंगळवारी रात्री एका फॅशन शोच्या कार्यक्रमात दिसले. धनंजय मुंडे आणि राजश्री मुंडे यांची मुलगी वैष्णवी मुंडे हिने एका फॅशन शो मध्ये सहभाग घेतला होता.
त्या कार्यक्रमाला रात्री उशिरापर्यंत Dhananjay Munde Gateway of India इथे उपस्थित होते. एकीकडे आजारपणाचं कारण सांगितलं आणि पालकमंत्र्यांच्या आणि स्वतःच्या पक्षप्रमुखांच्या दौऱ्याकडे पाठ फिरवली, तर दुसरीकडे मुलीच्या फॅशन शोच्या कार्यक्रमामध्ये धनंजय मुंडेंनी हजेरी लावल्याने आता राजकीय चर्चा सुरू झालेल्या आहेत. दरम्यान बीडचे पालकमंत्री अजित पवार हे जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. त्यावेळी त्यांनी जिल्ह्यातील नेत्यांची बैठक बोलावली होती. जिल्ह्यातील विकास कामं, योजनांचा या बैठकीमध्ये आढावा घेण्यात आला. या बैठकीला मंत्री पंकजा मुंडे, आमदार सुरेश धस सुद्धा उपस्थित होते. माजी मंत्री धनंजय मुंडे आणि राजश्री मुंडे यांची मुलगी वैष्णवी हिने गेटवे ऑफ इंडिया इथे पार पडलेल्या या फॅशन शोच्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता. या कार्यक्रमामध्ये वैष्णवी मुंडे सहभागी असल्याने धनंजय मुंडे आणि राजश्री मुंडे यांनी सहकुटुंब या कार्यक्रमाला उपस्थिती लावली होती. माजी मंत्री धनंजय मुंडे यांची मुलगी वैष्णवी मुंडे हिने नुकताच सोशल मीडियामध्ये हा फोटो पोस्ट करत मुंबईमध्ये पार पडलेल्या या फॅशन शो बाबत आपल्याला माहिती दिलेली आहे. या कार्यक्रमाला धनंजय मुंडे, राजश्री मुंडे आणि लहान मुलगी अधिश्री उपस्थित होते. धनंजय मुंडे यांच्या कुटुंबाचा फोटो सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. त्यांची लेक वैष्णवी मुंडे हिची पोस्ट सुद्धा सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. वैष्णवी मुंडे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत म्हटलं आहे की हा संपूर्ण शो आयोजित करणं हा माझ्या कारकिर्दीतला आतापर्यंतचा सर्वात मोठा टप्पा आहे. हा क्षण प्रत्यक्षात उतरवण्यासाठी किती परिश्रम आणि धावपळ झाली हे शब्दात मांडणं सुद्धा कठीण आहे. खादी आणि चंदेरी सिल्क सारख्या आपल्या देशी कपड्यांना विवियन वेस्टवूडच्या आयकॉनिक डिझायनर्सच्या स्टेजवर केंद्रस्थानी आणल्याचं काम आज झालंय आणि त्यामध्ये मला मजा आली. हे केवळ फॅशन बद्दलच नाही तर वारसा आणि आधुनिकता, परंपरा आणि सर्वात महत्वाचं म्हणजे भारतीय कामगिरीला जागतिक स्तरावर आणण्यासारखंच होतं. मला असं वाटत नाही की मी यापूर्वी कधीही एखाद्या गोष्टीमध्ये इतकी भारावलेली, चिंताग्रस्त किंवा भावनिकरित्या गुंतलेली आहे. हे केवळ एक घटना नव्हती तर ती एक जबाबदारी होती, प्रेमाचं श्रम आणि एक निश्चित क्षण होता. काही चित्रांमध्ये मी हास्यास्पदरित्या अस्ताव्यस्त दिसत असले तरी तीच माझी त्या क्षणाची उत्कंठा आणि उत्साहाची प्रतिक्रिया आहे, कारण मी शोचा एक भाग होते. मी या शोचा एक भाग असल्याबद्दल मी कृतज्ञ आहे. ज्यांनी हे घडवून आणलं त्या प्रत्येकाचा आभार. ही फक्त सुरुवात आहे, असंच वैष्णवीने म्हटलंय. आता धनंजय मुंडे लाडक्या लेकीचा शो बघण्यासाठी आले होते म्हटल्यावर संशयाने पाहणाऱ्या लोकांची मात्र तोंड बंद झालेली आहेत. मंडळी, तुम्हाला यावर काय वाटतं ते मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच माहितीसाठी आमच्या Oneindia Marathi या चॅनलला आता सबस्क्राईब करा.